कोणी एस टी कामगार आहे, कोणी शिक्षक आहे, सर्वांनी आपल्या आयुष्याची मिळालेले पेन्शनचे पैसे याच्यात घेतले घातलेले आहेत का तर जेणेकरून प्रत्येकाला हक्काचं घर व्हावं.
जर उद्या कोणताही हादसा इथे झाला तर इथे धोक्याला कोणत्याही प्रकारचा निवारण होणार नाही.
बिल्डिंगला ग्राउंड फ्लोअर सातव्या फ्लोअरपर्यंत भेगा गेलेल्या आहेत. नाही डीपी रोड आहे, नाही रोड आहे.
वारंवार तक्रारी करून सुद्धा बोलतात की तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही करा, आमचं आम्ही बघून घेऊ.
पूर्णतः निकृष्ट झालेला आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम ह्या बिल्डरने केलेलं आहे आणि या अशा बिल्डिंग मध्ये आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन राहत आहोत.
तोपर्यंत आमच्या बिल्डिंगचं काम व्यवस्थित होऊन रस्ता वगैरे भेटत नाही, नवीन बिल्डिंग बांधून होत नाही, तोपर्यंत पटेल बिल्डरचा पेण तालुक्यातील असलेल्या कामावर स्थगिती झालीच पाहिजे.
मी आता सध्या उभा आहे raigad जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रॉयल ग्रँडियर या इमारतीच्या बाहेर. या इमारतीची अवस्था जर आपण बघितली तर चहूबाजूंनी ही इमारत पोखरलेली आहे. या इमारतीचा निर्माणाचा जर काळ बघितला तर अवघा चार आणि पाच वर्षाचा आहे. मात्र ही इमारत गेल्या शंभर वर्ष जुनी आहे की काय असा भास आणि याचं निरीक्षण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. आज या ठिकाणचे जे रहिवासी आहेत, शंभरहून अधिक कुटुंब या ठिकाणी राहतात, लहान आणि आबालवृद्ध या ठिकाणी राहतात, ते मात्र जीव मुठीत घेऊन या ठिकाणी जगतायत. आत्ताची रात्र आणि उद्याची सकाळ आपण पाहू की नाही हा ध्यास येथील नागरिकांना लागलेला आहे. आपल्या आयुष्याची संपूर्ण पुंजी पुंजी किंवा इतर संपत्ती विकून त्यांनी आपलं स्वप्नातलं एक घर असावं या हेतूनं या ठिकाणी इमारत मध्ये आपला प्लॉट बुकिंग केला, मात्र त्यांचा अक्षरशः स्वप्नभंग झाल्याची स्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
आजला बिल्डिंगची अशी परिस्थिती आहे, चारही बाजूनी बिल्डिंग पूर्णतः पोखरलेली आहे. त्या संदर्भात आम्ही रॉयल बिल्डर बिल्डर्स जिग्नेश पटेल यांना वारंवार सूचना दिल्या की अशी अशी परिस्थिती आहे. त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेकडे गेलो, नगरपालिकेने सुद्धा आम्हाला आजपर्यंत कोणत्याही प्रकारची या संदर्भात दाद दिलेली नाही. नगर प्रशासनाकडे वारंवार विचारणा केली, प्रशासनाला सांगितलंय की याला कोणत्याही प्रकारचा नवीन परवाने देण्यात येऊ नये, परंतु त्याकडे पूर्णतः प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आजपर्यंत आम्हाला रस्ता नाहीये. इलेक्ट्रिकची डीपी हलवण्यासंदर्भात त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. बिल्डिंग मध्ये चारी बाजूला फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा फिरत नाहीये. जर उद्या कोणताही हादसा इथे झाला तर इथे धोक्याला कोणत्याही प्रकारचा निवारण होणार नाही, अशी परिस्थिती या जिग्नेश पटेलने इथे करून ठेवलेली आहे.
पिलरची अवस्था पाहता या बिल्डिंगचं बांधकाम परवाना दोन हजार सोळाला चार मजल्याचं होतं.
दोन वर्षानंतर दोन हजार अठरा त्याला सात मजल्याचं झालं. सात मजल्याचं बांधकाम करून घेतलं तरी पाया फक्त चार मजल्याच्या हिशोबात बांधला होता. त्यामुळे ते बिल्डिंग लोड न घेतल्यामुळे ॲडिशनल क्रॅक गेल्या. ह्याचा बिल्डरला समजलं, त्यांनी ॲडिशनल हे कॉलम बांधले, पण हे कॉलम खालपर्यंत गेलेच नाही, ते वरपर्यंत आहेत आणि याच्यामुळे आमची पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. हे जेव्हा ऑडिटमध्ये निष्पन्न झालं की अशा प्रकारचं बांधकाम आहे, त्यामुळे बिल्डर कुठल्याही प्रकारचं उत्तर देण्यास तयार नाहीये.
या बिल्डिंगला ग्राउंड फ्लोअर सातव्या फ्लोअरपर्यंत भेगा गेलेल्या आहेत. नाही डीपी रोड आहे, नाही रोड आहे. आम्ही अठरा महिन्यापासून कलेक्टर ऑफिस, नगरपालिका सगळीकडे जातो, कोणीही लक्ष देत नाहीये. बिल्डर तर बिल्डरही लक्ष देत नाहीये.
काय मागणी आहे आपली, काय झालं पाहिजे बिल्डिंग?
ऑडिट झाले, ऑडिटचा रिपोर्ट काही येऊ दे, पण आम्हाला नवीन बिल्डिंग पाहिजे, रिपेअर बिल्डिंग नकोय. आम्ही तीस लाख भरलेत.
मी या बिल्डिंगमध्ये दोन हजार एकवीसपासून राहतोय. सदर बिल्डिंगची अवस्था पाहता खूप हलाखीची आणि परिस्थितीजन्य आहे. ही कधी पडेल याचा भरोसासुद्धा नाही आहे. या इमारतीला दोन हजार सोळामध्ये चार मजल्याचा वापर परवाना भेटला, त्याप्रमाणे बांधकाम सुरू झाले. सदर इमारतीला दोन हजार अठरामध्ये आठ मजल्याचा परवा सात मजल्याचा परवाना भेटला, परंतु सदरचं स्ट्रक्चर हे पूर्ण चार मजल्याच्या हिशोबात बांधले गेले होते. आणि ह्या ह्या न इमारतीचा जो प्लान आहे चार बाय चारचा जो नगरपालिकेने अप्रूव्ह केलेला आहे, त्या हिशोबात आमची जी जागा सदतीस गुंठे होती ती नवीन प्लॅन जो बिल्डरने, आर्किटेक्चरने आणि नगरपालिका प्रशासना प्रशासकाने तयार केला आणि जो जुना प्लॅन होता तो पण तिघांनी तयार केलेला आहे, नवीन प्लॅन पण तिघांनी तयार केलेला आहे. तर नवीन प्लॅननुसार दोन बिल्डिंगमध्ये आत अंतर हे आठ मीटरचं होतं, ते त्यांनी कमी करून सहा मीटरचं केलं. ते सहा मीटरचं केल्या कारणाने नवीन बिल्डिंग बांधताना व्हायब्रेशनमुळे बिल्डिंगला मोठ्या प्रमाणात तडा गेल्या आहेत. ह्याचा निष्कर्ष काढता असता आम्ही एका टेक्निकल माणसाकडनं जेव्हा हॅमरिंग टेस्ट केली तेव्हा आम्हाला समजलं की बिल्डिंगची हाल परिस्थिती खूप परिस्थितीजन्य आहे. याचा पाठपुरावा करत आम्ही नगरपालिकेला वारंवार तक्रारी दिल्या, कलेक्टर साहेबांकडे तक्रारी दिल्या, आमदार रवींद्र साहेब रवींद्र साहेबांकडे तक्रारी दिल्या आणि आमदार तटकरे साहेब यांचा पाठपुरावा करता असताना बाटू कॉलेजकडून बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले करण्यात येत आहे. करण्यात असताना असं आढळलं की बिल्डिंगला खालपर्यंत सल्याच नाही आहेत आणि जे स्ट्रक्चर चार मजल्याचं ओपन केलं होतं त्याच्यावर त्याने सात मजल्या चढवलेले आहेत आणि ॲडिशनल त्याला सपोर्टिंग म्हणून ॲडिशनल पिलर उभे केले आहेत आणि ते पिलर खालच्या फुटिंगपर्यंत पण नेलेले नाही आहेत. अशी सदरची अवस्था ही सात मजल्यापर्यंत गेलेली आहेत. एवढी बिकट अवस्था आहे की या बिल्डिंगचं जे बांधकाम आहे ते आतमधील किचनच्या टाईल्सला तडा वरपर्यंत गेलेले आहेत. या संदर्भात या बिल्डिंगचा बिल्डर जिग्नेश पटेल, विश्वदीप पटेल आणि त्यांचे शेठ हिराला हिराशेठ पटेल हे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. वारंवार तक्रारी करून सुद्धा बोलतात की तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही करा, आमचं आम्ही बघून घेऊ. तर आम्ही आमचे फ्लॅट खरेदी करताना आयुष्याची पूर्ण कमाई या फ्लॅटमध्ये लावलेली आहे. संदर्भात इथं वयस्कर माणसं राहतात, त्यांनी कोणी एस टी कामगार आहे, कोणी शिक्षक आहे, सर्वांनी आपल्या आयुष्याची मिळालेली पेन्शनचे पैसे याच्यात घेतले घातलेले आहेत का तर जेणेकरून प्रत्येकाला हक्काचं घर व्हावं. पण याच्याकडे नगर प्रशासन, बिल्डर आणि आर्किटेक्चर मंगेश म्हात्रे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे.
सदर पाहता समोरील येताना जिथं सिमेंटचा रस्ता संपतोय, बस स्टॉप पासून रामवाडी बस स्टॉप पासून बिल्डिंग पर्यंत येण्यासाठी कुठलाही प्रकारचा रस्ता तिथे नाही आहे. ती पूर्णपणे एक पायवाट आहे. या संदर्भात नगर प्रशासनाने तक्रार केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की संदर्भात जेव्हा एन ए प्लॉटबद्दल विचारला असता की जुना रस्ता होता त्याच्यावर आम्ही एन ए प्लॉटची परमिशन दिलेली आहे, पण दोन हजार एकोणीस वीस मध्ये आम्ही तक्रारी दाखल केल्याच्या नंतर सांगितलेलं आहे की संबंधित रस्ता नसताना तुम्ही परमिशन देता का? त्या संदर्भात कुठल्याही प्रकार त्यांचं उत्तर नाही आहे. ते सांगतात की तुम्हाला डीपी रोड आहे. डीपी रोड हा फक्त भविष्यात स्वप्न दाखवण्यासारखा आहे. डीपी रोडचे पाहणी केले असता फक्त इमारतीपासून समोर चालली थोडासा डीपी रोड आहे आणि हा डीपी रोड पूर्ण रामवाडीच्या आतमधून येतो, तर तिथून कुठल्याही प्रकारचा रस्ता आम्हास नाही आहे. समोरील रस्ता नगर प्रशासकाने आणि बिल्डरने करून देण्यात यावा. तशा बिल्डिंगची अवस्था पाहता ही बिल्डिंग पाडून नवीन बिल्डिंग आम्हाला बांधून देण्यात यावी आणि या आमच्या ज्या तक्रारी याचं निवारण बिल्डरने आणि प्रशासकाने पंधरा दिवसाच्या आत सोडवावे. तसेच जो आमचा प्लॅन रिवाईज केलेला आहे, जो प्लॅन रिवाईज केलेला आहे त्या प्लॅन रिवाईज प्रमाणे जो नवीन प्लॅन केलेला आहे तो प्लॅन पूर्णपणे खारिज करण्यात यावा आणि आम्हाला आमची जागा, आमची नवीन बिल्डिंग आणि रस्ता देण्यात यावा, जेणेकरून आम्हाला पुढे पुढील सुखी जीवन जगता येईल. सेम दुर्घटना ह्या बिल्डिंग बाबत महाड येथे तारीख गार्डनची झालेली आहे, तशी अवस्था पुन्हा इथे होऊ नये आणि जर झाली तर नगर प्रशासन किंवा प्रशासन परत पाच पाच रुपये देण्यात तयार होणार, तर आम्ही काय करायचं? त्यामुळे नगर प्रशासनाने पूर्णपणे याची दखल जिम्मेदारी घ्यावी, कलेक्टर साहेबांनी याकडे लक्ष जातीने लक्ष घालावे आणि आम्हाला योग्य तो न्याय देण्यात यावा.
या इमारतीमधल्या नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत आणि त्या तक्रारींचं निवारण व्हावं म्हणून मायबाप सरकारकडे, जिल्हा प्रशासनाकडे, पेण नगर परिषदेकडे त्यांनी वारंवार लेखी अर्ज आणि निवेदनं दिली, मात्र त्याला केराची टोपली दाखवल्याचं या नागरिकांचं आणि रहिवासी महिलांचं म्हणणं आहे. यांचा संताप आणि उद्रेक असा आहे की ही इमारत केव्हाही कोसळू शकते आणि महाडच्या तारीख गार्डनची जी दुर्घटना झाली आणि निष्पापांचा बळी गेला तशा पद्धतीची पुनरावृत्ती या ठिकाणी होण्याची शक्यता इथल्या महिला आणि सं ग्रामस्थ या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. आमच्याकडं मायबाप सरकार कधी लक्ष देणार? ही इमारत कोसळल्यानंतर आम्हाला कुटुंबाला पाच लाखाची नुकसान भरपाई मानसी धको आहे, तर आम्हाला आमचा जीव महत्त्वाचा आहे, आमचे मुलाबाळांचं शिक्षण आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. मात्र आमचं मन येथील इमारतीची परिस्थिती जी ढासळलेली स्थिती आहे ती पाहून आमचं मन जगण्यासाठी धजावत नाही. जगावं की मरावं अशा द्विधा मनस्थितीत येथील नागरिक जगत आहेत आणि त्यांचं सरकारला वारंवार मागणं आहे की या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाहीत. ज्या पद्धतीनं आदिवासी बांधव जगतात, ज्या पद्धतीनं सुविधांअभावी ते जगतात, तशा पद्धतींची या ठिकाणी परिस्थिती आहे. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नाही. जर इमारतीवर दुर्घटना कोणती घ उद्भवली तर या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी देखील येईल की नाही ही देखील या ठिकाणी परिस्थिती उद्भवत आहे आणि रस्ता देखील या ठिकाणी या लोकांना जाण्यासाठी नाही आहे. लहान मुलं या ठिकाणी राहतात आणि इमारत जी आहे त्याचे पिलेर जे आहेत ते कोणत्याही प्रकारचे भक्कम आणि मजबूत आहेत असं परिस्थिती नाही. तर एक फटका मारला तरी देखील त्या सिमेंटचे गोळे त्या ठिकाणी खाली पडतायत. अशी इमारतीची चहूबाजूंनी दुरावस्था झालेली आहे. ही इमारत इमारत नसून एक जुनं जर्जर असं एक इमारतीचा भाग आहे असं या ठिकाणी त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आम्हाला नव्यानं इमारत बांधून द्यावी आणि बिल्डरनं विकासकानं इथं आमच्या सर्व समस्यांचं निराकरण करावं अशी जोरदार मागणी येथील संतप्त ग्रामस्थांनी केल्याचं दिसतंय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.